आयुः प्रतिरन्तु जीवसे तान् पूर्वयानि वेदाहूमहे वयं भगं मित्रमदितिदक्षमश्रिधम् अर्यमनं वरुणं सोमोऽश्विना सरस्वती न सुघामयस्करदः तन्नो वातु मयो भुवातु भेषजं तन्माता पृथिव्ये तत्पिताद्योः तुदे रक्षितार प्रायुर्दब्धा सुस्वस्तये स्वस्ति नेन्द्रो यजत्राः श्रीरैरङ्गे तुष्ट।
अमोलजी महाराज घाडगे आपले सर्वांचे स्नेही, सर्व लहान थोर मित्र, सर्वांबरोबर अगदी सामोपचारानं राहणारे असे असणारे अमोलजी महाराज घाडगे यांचा आज अभिष्टचिंतन सोहळा आहे. खरं तर हा अभिष्टचिंतन सोहळा अगदी योगायोगानं आज गुरुपौर्णिमा आहे, व्यास पौर्णिमा आहे. व्यास पौर्णिमेचं महत्त्व आध्यात्मिक क्षेत्रात खूप मोठं आहे आणि त्यांनी आत्तापर्यंत जे शिक्षण घेतलेलं आहे ते खऱ्या अर्थानं व्यासाचं शिक्षण घेतलेलं आहे आणि आज आज व्यास पौर्णिमाच आहे आणि व्यास पौर्णिमाच्या निमित्तानं त्यांचा वाढदिवस आहे. खऱ्या अर्थानं खूप भाग्यवान आहेत ते. आणि अशा या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं मी माझ्या परिवारातर्फे व तेलकुडगाव ग्रामस्थ सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, तेलकुडगाव ग्रामपंचायतच्या वतीनं त्यांना भरभरून शुभेच्छा देतो. अगदी मनापासून अंतःकरणातून शुभेच्छा देतो. चैतन्य नागनाथ महाराजांनी भावी आयुष्यात त्यांना निरोगी व असंच आपल्याला बरोबर घेऊन चालण्याच्या संधी देऊ अशीच अपेक्षा करतो व थांबतो.
नारायण अमोलजी महाराज घाडगे यांचं अभिष्ट चिंतन करण्यासाठी आपण सगळं तेलकुडगावच्या भूमीतील आदरणीय अमोल महाराजांवरती प्रेम करणारे सर्व मित्रपरिवार, आप्तेष्ट नातेवाईक सर्वच जण या ठिकाणी उपस्थित राहिले आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज आपण आदरणीय महाराजांचा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी छोट्याशा स्वरूपात का होईना आपण करत आहोत. आणि खूप आजच्या वाढदिवसाचं औचित्य आत्ताच शरद पाटील काळे यांनी सांगितलं की गुरुपौर्णिमा आज खरंच योगायोग आहे. गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं अभिष्ट चिंतन आलं. संत महाराज मंडळी हे गुरुच्याच ठिकाणी असतात, म्हणून आपल्यालाही योग आला की त्यांचं अभिष्ट चिंतन करण्याचा आपल्याला सर्वांना योग आला. म्हणून आज सर्वांच्या उपस्थितीत आज आपण त्यांचा अभिष्ट चिंतन या ठिकाणी करत आहोत. त्यांना उदंड आयुष्य लाभो, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा.
खरोखर सर्वांच्या वतीनं आपण ईश्वराला प्रार्थना करूया, अमोल महाराज व त्यांच्या सर्व परिवाराला उदंड व निरोगी आयुष्य लाभो, ही पंढरीचा परमात्मा पांडुरंग चरणी प्रार्थना. आपल्या पारमार्थिक क्षेत्रातलं वैभव असणाऱ्या आदरणीय हरिभक्तीपरायण अमोलजी महाराज घाडगे यांच्या अभिष्ट चिंतनासाठी एक थोडंसं आपल्या सर्व मित्रपरिवाराच्या आग्रहाखातर एक छोटंसं मित्र वनव्यामध्ये गीत गाण्याचा प्रयत्न करतो. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, आरशासारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. अशाच आपल्या या पारमार्थिक क्षेत्रातील मित्राला सर्वांच्या वतीनं अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या शुभेच्छा.
खऱ्या अर्थानं हा नसतोच, कारण आपलं जे आयुष्य आहे ते क्षणाक्षणाला कमी होत चाललेलं असतं. पण चला, त्या निमित्तातून कुणाचा वाढदिवस असेल, जन्मदिवस असेल, अभिष्ट चिंतन सोहळा, हॅपी बर्थडे, हे सगळं एकच झालं. पण त्या निमित्ताने आपल्यावरती नितांत प्रेम करणारी सगळी मंडळी एकत्रित येत असतात. त्यातून आध्यात्मिक असेल, विविध क्षेत्रातील वेगवेगळ्या विचाराची एक चर्चा होत असते आणि आपल्यातलं जे प्रेम आहे ते द्विगुणित होत असते. याच्यापेक्षा या ठिकाणी वेगळं काही नसतं. म्हणून हा जो सर्व मित्र परिवार आहे, तसं आदरणीय सतीशरावांनी मस्त गाणं गायलं की मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. तर त्यातलंच एक सुंदर असं आध्यात्मिक कडवं या ठिकाणी मी तुम्हाला सादर करतो.
का उगा हिंडसी देव शोधायला, का उगा हिंडसी देव शोधायला, का उगा हिंडसी देव शोधायला, का उगा हिंडसी देव शोधायला. मित्र आहे उभा, मित्र आहे उभा मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आज या जन्मदिनाच्या निमित्ताने आदरणीय आपल्या गावचे ब्राह्मण देव आदरणीय शैत्यदेव गुंफेकर असतील, पारमार्थिक क्षेत्रामध्ये नेहमी अविरतपणानं त्यांचं खूप मोठं योगदान असतं. आदरणीय शरद भाऊ काळे, त्यानंतर आमचे गुरुबंधू आदरणीय पांडुरंग भाऊ गुडचूर असतील, आमचा बबलू दादा असेल, त्यानंतर आमचा पार्थ असेल, आदरणीय आमचे मोठे चुलते भागचंद भाऊ घाडगे असतील, आमचे भाऊ, आमचे वडील तर आहेच, त्यानंतर शुभम दादा असेल, त्यानंतर आमचे किरण महाराज, त्यानंतर आदरणीय नितीन दादा घाडगे असेल, त्यानंतर आदरणीय माऊली काळे चेअरमन असतील, आमचे मोठे बंधू आदरणीय संजू भाऊ असतील, आदरणीय हिरण शेठ गुगळे असतील, आदरणीय आरगडे मामा असतील, हे सर्व आपल्या वेळातील वेळ काढून या ठिकाणी माझ्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित झाले. माझ्या परिवाराच्या वतीने आणि तुम्हा सर्वांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण. हा गोड शूटिंग ज्यांनी घेतली ते आदरणीय कमलेश सर, जे नेहमी माझ्यासोबत असतात. गावातच नाही, चार चार राज्य ओलांडून जरी मी गेलो तरी ते माझ्यासोबतच असतात. म्हणून आदरणीय कमलेश सर देखील या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित झाले, त्यांचे देखील मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. रामकृष्ण.
फोटो घ्या, शूटिंग घ्या.
फोटो सगळं करून मोबाईल.
चालू आहे ना? घ्या.
पुंडलिक वरदा
पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु
तुकाराम महाराज की जय.
चैतन्य नागनाथ
भगवान की जय.
अण्णा
या.
हा, धरून फोटो काढ.
ए बघ, तिकडे बघ ना, फोटो चालू आहे.
टीप सारखा फक्त.
एक मिनिट.
ए भक्ती, तू इकडे बघ ना. ए भक्ती.
भक्ती येडेंकर येडेंकर.
व्हॉट्सअप टाकून द्यायची जे देतात करा अंगात घ्या बरं.
बोल ना भैया.